स्वागत हूं ग्राम सेवा न्यूज चॅनल महाराष्ट्र मे भिवंडी शिर्डी सूरत नाशिक सोलापूर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए

त्यांनी दाखवलेल्या धाडसाचे स्थानिकांसह सोशल मीडिया वापरकर्त्यांनी कौतुक केले आहे शकुंतला सुतार यांना गावातील लोक प्रेमाने आजी म्हणतात या आजीच्या घरात धामण जातीचा साप दिसला हा साप पाहून त्याला न घाबरता त्याला पकडण्यात यश मिळवले धामण साप हा एक बिनविषारी साप आहे जो सामान्यतः शेतात आणि गावांमध्ये आढळतो आणि उंदीर खाऊन तो, तो पिकांचे रक्षण करतो शकुंतला आजीने सापाला सापाला सुरक्षितपणे पकडलेच नाही तर लोकांमध्ये सापांविषयीची जागरूकता निर्माण करण्यासाठी तो साप तिने आपल्या गळ्यातही घातला शकुंतला सुतार यांना स्थानिकांमध्ये स्नॅकड शकुंतला सुतार या स्थानिकांमध्ये स्नेक ग्रँडमा म्हणून ओळखल्या जातात त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून साप पकडून जंगलात सुरक्षितपणे सोडले आहेत त्या सत्तर वर्षांचा असून त्यांचे धाडस आणि आत्मविश्वास वाखाणण्याजोगा आहे धामण सापाला पकडून त्यांनी संदेश दिला आहे की सापांना पकडून मारण्याऐवजी त्यांना सुरक्षितपणे पकडून जंगलात सोडले पाहिजे व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांनी आजीच्या धाडसाचे आणि शौर्याचे कौतुक केले आहे